ल्या माय तिळगुळ आणि गोड गोड बोलत जावा मना संगे. मी ते तुना संगे गोड गोडच बोलस, तुना संगे कडू कडू बोलीस नी. सुखनी भाकर दुखनी करणी शे का मले? लया माय तुमना पाय, आता तुमना पाय पडिलेस मी. भगवान तुले चांगलं आयुष्य देव आणि चांगली बुद्धी देव. बुद्धी गण शे मनाकडे, मले आशीर्वाद द्या, मनाकडे बोलता दागदागिना राहो. हा हा, सोनं बी राही तुनाकडे. आपला मंग्या कोडे बिडे जायचे, काही दिकी नाही राहना तो कवयस ना. बरं, आज मकर संक्रांती शे का काय, आपला माय बापना आशीर्वाद लेओ, तिळगुळ देओ. काहीच ज्ञान नाही शे त्या डंगराले. अव माय, तो आपला पुरा गाव मा फिरी तिळगुळ वाटाले जायचे तो घरोघर. त्या मंग्याल म्हणा सूद मारायस म्हणा, तिळगुळ वाटत वाटत दुसरा गाव मा नको चालना द्यायजो. मग माय मनाला मंग्या तुमना काही ध्यान वात नाही शे. कितला हुशार शे मनाला मंग्या, तेनाला मन सोनानागत शे. व आई, घरमा जरासं तिळगुळ हुई तर दे मले, मनाला मित्रसले वाटणं शे आको. व मनी माय व, तुना अण्णा बाजार मा 1 किलो तिळगुळ न पाकिट लैना होता, त्या पाकिटले तर पुरं कोरं करी टाक तुनी आणि आखो राहीच गये तुनाला तिळगुळ वाटानं. का रे ओ मंग्या, तुले काही बजेट बुजेट शे का नाही रे? अण्णा, तुमले तर मालूम शे आपला मित्र परिवार कितला मोठा शे ते. त्यात छटाक भर तिळगुळ ना पाकिट मग काय वी मग? अरे अडाणी कथा ना, 1 किलो ना पाकिट होत ते, काय चटाकनी चुटाक कर ना. आते तुनी बी काय चुकी नाही शे म्हणा, शाळा बंद शेतस 3 वरीस पाहिन. अरे मित्र परिवारवाला गण बादशाह ना पोटना वाया चालना गया तू. व आई, तिळगुळ नेऊन अर्थ साखर दे बहीण, मन मित्रस न तोंड गोडी करी मी. मनाला दुःख सुख ना साथी शेतस मनाला मित्र. जाऊ दे आते, साखर दी दे तेले, काही मन नाराज नको करू ते वाला. हा व माय, लयस मी साखर. अण्णा, मले पतंग लेवाले पैसा देतस का? का रे, तुले पतंग लेवाले 2 मिनिट बी नी होतस, ते समज तू तिले फाडी फुडी टाकस. तुले पतंगाच लेत बसू का मी 150 नाले? बय अहो अण्णा बी जवय दोको तवय मले ऐकाडीच रास. का रे ओ नकड्या का ताना, साखरना डब्बा बी ते कानी करी टाकेल शे तुनी. हा अण्णा, मी ते सांगा नाही श्रीच गहू, मना मित्रसले वाटे होते मी तिळगुळ नी भेटणी ते साखर. व माय व, या मंग्याले कोणत्या गोष्टीसना सुमार शे का नाही? का रे, साखर बी पुरी सराय टाकी तुनी? तुना डोकामा मेंदू शे का नाही, का ते नामा बी कांदा बटाटा भरेल शेतस? ओ अण्णा, एक दोन मित्र राहील जाईल शेतस म्हणा आला. देवाले लावा ना आले एक वाटी साखर, लगे देस ना मी तेसले वाटेस नी.
गण वाटाय गया आते तिळगुळ, आते गुन्ना मुन्ना घरमा बटाते. मना मित्र मंग्या, हायले तिळगुळ आणि गोड गोड बोलत जाय मना संगे. ल्या काका, तुम्ही बी तिळगुळ, गोड गोड बोलत जा मना संगे. शांता अक्का, तुम्ही बी तिळगुळ खावा आणि गोड गोड बोला. मित्र सोनी, तुमले बी Happy makar Sankranti. तिळगुळ खावा आणि गोड गोड बोला. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमना चॅनलले सबस्क्राईब करा. जय खानदेश.